Zee twenty-four News.
Chembur येथील लाल डोंगर पंचशील बालवाडीच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांची ऐका व्यथा, महिला लहान थोर वयोवृद्धामध्ये संतापाची लाट. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत. पहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल. नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता Zee twenty four news. Zee twenty four news मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सध्या मी उभा आहे चेंबूर लाल डोंगर पंचशील बालवाडी येथे. इथे पहिली बालवाडी होती, त्या जागेवर इथे शौचालय बांधण्यात आले होते आणि आता शौचालयाचा जो प्रश्न आहे तो पेटलेला आहे. येथील नागरिक संतप्त आहेत आणि ते राग आणि संताप व्यक्त करत आहेत. येथील महिला आहेत, त्या त्यांच्या भावना मांडत आहेत. नमस्कार, झी ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. काय तुमची समस्या आहे आणि नेमका काय प्रकार घडलेला आहे?
इथे पहिले चाळीस पन्नास वर्षापूर्वी बी एम सीचे शौचालय होते, ते तोडून आम्हाला बिल्डरने इथे ता पर्यायी बांधून दिले. आता हे गेले आठ बारा वर्ष झाले असतील हे बाथरूम चालू आहेत.
बाथरूम आहेत,
हे परवाच्या दिवशी मध्यरात्री हे तोडलेले आहेत, तोडले होते, दोन यूज करायला ठेवले होते. काल रात्री पुन्हा ते दोन्हीही तोडून टाकलेले आहेत. मग इथून आता जे बिल्डरचे माणसं असतील त्यांनीच तोडलं असणार आहे.
हे कोणी तोडले? तोडले कोणी?
थोडी आमचे आम्ही स्वतः तोडले ते का? आम्हाला प्रॉब्लेम असं करून घ्यायचा आहे का? आमच्याकडे लहान मुली भरपूर आहेत. आम्ही आता आजच्या जगात काय चाललंय, मुलींवर रेप होतात, ते बलात्कार करतात, ते मुलींना मारून टाकतात, ते आम्ही आमच्या मुलींना सोडणार कुठे? त्यापेक्षा आम्हाला आम्ही त्याच्याकडे पण गेलो होतो बिल्डरकडे की आम्हाला बाबा तू आधी नोटीस नाही दिलीस, तू तोडलेस कसे? तो म्हटला मी तोडले नाही ते. मग तोडले कोणी? तुझे माणसं येतात ते चार दिवस झालं बघून जातात ते, मग तुझीच माणसांनी तोडलं असणार ना ते.
आपण पोलिसांमध्ये तक्रार दिलेली आहे का?
तक्रार दिले, त्या दिवशीही
देऊन आलो सकाळी
बीएमसी ला केली.
दिले आणि आजही सकाळी गेलेली आहेत सगळी महिला मंडळ, पूर्ण महिला आमच्या गेलेल्या आहेत मोर्चा घेऊन. त्या दिवशीही गेलेले आहेत, सकाळी आठ वाजता गेले, त्या दिवशी पण गेलो होतो, आजही गेले ते, तरी पण आम्हाला काही नाही. आज आले पोलीस, त्यांनी प्रोटेक्ट, ते बोलले तुम्ही साफ करून घ्या, बांधून घ्या. आम्हीच का बांधून घ्यायचं? त्याने तोडलंय ना, त्यानेच त्याने बांधून द्यायला पाहिजे आम्हाला. आम्ही सांगितलं नाही की तोड म्हणून. आम्हाला तो म्हणतोय ना की बाबा माझी परमिशन आहे, आम्हाला परमिशन दाखव, तू नोटीस पाठव, तू पर्यायी बांधून दे आम्हाला दुसरीकडे. आमच्या महिला कुठे जाणार? आमच्याकडे कमीत कमी
कुठं जाणार? एवढा अर्धा लाल डोंगर आहे. सोसायटीमधून लोक येते तिथे.
हा
यामागे तुम्हाला नेमकं कारण काय वाटतं? शौचालय तोडण्यामागचं काही कारण असू शकतं का?
ज्याने तोडलंय त्याला पैसे घातले असतील त्याने. आता आम्ही तर काय माहिती नाही आम्हाला कोणी तोडलंय, पण ज्याने तोडलंय त्याने रात्रीचं तोडलंय, दिवसा ढवळे तोडलेलं नाहीये.
आणि रातचं काम आहे. हा, रात्रीचं काम
त्याने तोडले
रात्रीचं तोडलंय
करतात,
हा
अडीच तीन वाजता.
तरी कोण जागत आहे?
मध्यरात्री मध्यरात्री तोडल्यावर कसं करणार?
तर येथील नागरिक जे सांगत आहेत की रात्री मध्यरात्री काही अज्ञात इसमांनी हे जे शौचालय आहे ते तोडलेले आहे आणि सध्या येथील जे नागरिक आहेत त्यांच्याकडे शौचालयाची पर्यायी व्यवस्था नाही आहे
हा बघा.
नाही.
आणि महानगरपालिकेने देखील तशी काय दखल अजून घेतलेली दिसत नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
हा, बरोबर तीच आहे.
काय म्हणणं आहे आपलं?
आता बोलता तुम्हाला
सगळे म्हणतात लाडकी बहीण लाडकी बहीण आणि लाडक्या बहिणीला संडासच नाही तर काय करणार?
संडासच नाही तर काय करणार?
पैसेच घेऊन फिरायचे का लाडक्या बहिणीचे?
हा?
सोय कुठं करणार?
पंधराशे रुपये देऊन काय हे करायचंय काय?
बिल्डरला तकलीफ होती तर रूम मध्ये आम्हाला. हा.
हा,
रूम मध्ये आता काय इथलेच आम्ही गावकूर आहेत ना, आम्ही कशाला थांबणार इथं?
आम्हाला बाथरूम पाहिजे, बाथरूम पाहिजे म्हणजे बाथरूम पाहिजे आम्हाला. आम्ही आता एवढ्या जवान मुली लहान लहान कुठं जाणार?
असं घात करायला लागले गरीब पोर काय करणार?
कोण कोण वडून
हातावरची पोट आहे. हा?
एक एक हे एक एक जण
नेलं, उचलून नेलं मुली यांना तर काय करायचं आम्ही?
बघा इकडे इकडे कॅमेरा मार, बघा या लेडीज किती आहेत बघा, कुठे जाणार आहे लेडीज?
हा,
हे आता आज अजून घराच्या बाहेर आलेले नाहीत. हा,
रूम तुटलेच नाही, रूम तेवढ्या तोडायच्या.
कुठे जाणार आहे बायका?
तर येथील नागरिकांमध्ये रोष आहेत. महिला आणि इथे जेवढे पुरुष मंडळी किंवा लहान मुलं देखील आहेत, त्यांच्या सर्वांची गैरसोय होत आहे.
लहान मुलं
एवढा कुटुंब आहे, आज एवढ्या कुटुंबाला आम्ही कुठं जायचं? लहान लहान मला ना नाते आहेत. हा, माझा पुरा गणगोत इथे आहे, म्हणजे आता कसं काय करायचं? आज काही संडास आजची आहेत काय? हा, हे माझं तोडणारवाल्याला मी विचार पाहिजे होता. हा, हे बिल्डरनीच काम केलं असेल, आज कोण करणार आहे सांगा? आम्ही त्याच्या इथं गेलो होतो, तो सांगतो का आम्हाला माहिती नाही, हसून दाखवतो. मग आम्ही हसून दाखवून काय करणार आहे? आणि बाई माणसाची जा पोलीस चौकीला बी चालू देत नाही, मग काय करणार आहे? हा,
सध्या जे बिल्डर आहेत, बिल्डरवरती यांचा स्पष्ट आरोप आहे, कारण का बिल्डरशी इतर हे शौचालय तोडण्याचे आदेश कोणी देऊ शकत नाही असं स्थानिकाचं म्हणणं आहे.
नाही, कोणीच देणार नाही.
हा, बिल्डर आता ह्याची ह्याच्या अगोदर सात वर्षाची बे- होते म्युन्सिपाल्टीचे, ते का तोडायचे म्युन्सिपाल्टीचे?
तेच आहे.
म्युन्सिपाल्टी तोडून दिला बिल्डर, तू बांधून दिला तिकडं आणि इकडं बांधून देऊन आता तू परत तोडायला होतो का दुसऱ्याला? मग जेवण जेवण मुली कुठं जाणार? आजकाल लोकांचं काय काय व्हायला लागलं ते माहिती आहे ना? मग तुम्ही असं केल्याच्या नंतर कसं तुम्ही पंधराशे रुपये लाडकी बहीण लाडकी बहीण काय शिंदे सरकार म्हणतोय होय?
द्या आम्हाला घर.
दुसऱ्याच्या दारात जाऊन हागा म्हणून लोकांना शिंदे सरकार म्हणतोय का लाडक्या बहिणीला द्या म्हणतोय? या लाडकी बहीण लाडकी बहीण सांगतो ते मोदी सरकार घराघरी गावाला संडास द्यायला आणि इथं काय त्यावर रोज आलाय का?
आणि बोलतात शौचालय बांधा, शौचालय बांधायचं, शौचालय तोडतात.
आणि त्याला घेऊन त्यांना हा शौचालय बांधून द्यायचं, शौचालय.
शौचालयाचे जर अशी अडचण होत असेल तर महिलांनी नागरिकांना जायचं कुठे हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे.
हा
पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज. मी विनोद शिंदे, Mumbai.
हा.
Zee twenty-four News. Zee twenty-four.